दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहापूर ते मंत्रालय मुंबई आदिवासी समाजाचा भव्य उलगुलान आता इतिहास ठरला आहे. चौदा सप्टेंबर रोजी शहापूरच्या आसनगाव येथील गुरुद्वारा एच पी पेट्रोल पंपावरून निघालेली ही महामोर्चाची धडक सोळा सप्टेंबर रोजी मंत्रालय मुंबई येथे पोहोचली. या उलगुलानात आदिवासी समाजाच्या चोवीस ठोस मागण्या पुढे मांडण्यात आल्या. त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी सल्लागार परिषदेची तातडीने बैठक घेणे, अनुसूचित जमाती कायद्यातील सुधारणा, शासनातील पंच्याऐंशी हजारांहून अधिक रिक्त पदांची भरती, वसतिगृह प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र अनिवार्य करणे, तसेच एम पी एस सी व सार्वजनिक आरोग्य विभागातील संवर्ग पदे तात्काळ भरण्याची मागणी करण्यात आली. तसेच बोगस गैर आदिवासींना देण्यात आलेली वैधता प्रमाणपत्रे रद्द करून एस आय टी चौकशी, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई, वैद्यकीय क्षेत्रातील बोगस विद्यार्थ्यांना डिग्री रद्द व कोटी रुपयांचा दंड, आदिवासी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, डीबीटीचा थेट लाभ, वसतिगृहात प्रवेश आणि नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन अनिवार्यपणे साजरा करण्याच्या मागण्या ठळकपणे मांडण्यात आल्या.
आमच्या मूळ मागण्या अशा आहे की आज आम्ही चौदा सप्टेंबरपासून शहापूरपासून तर मुंबईच्या मंत्रालयावर मोर्चा धडकणार धडकवणार आहे. तर या मोर्चाची खरी मागणी अशी आहे की आमच्या आदिवासी समाजामध्ये आता तुम्ही बघितलं असेल, तुमच्या चॅनलच्या मार्फत भरपूर नेत्यांनी आमदारांनी पत्र दिलेले आहे फडणवीस साहेबांना की बंजारा समाज हा आदिवासी समाजामध्ये घुसखोरी होऊ पाहत आहे. खरं सांगायला गेलं त्यांनी आधार घेतला ते हैदराबाद गॅझेटचा. मुळात हैदराबाद गॅझेटला कुठलीही मान्यता नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानानुसार ते कुठेही बसत नाही आणि आदिवासी समाजाच्या ज्या चालीरीती, रूढी, परंपरा, संस्कृती आहे या सगळ्या संस्कृती बघता बंजारा समाज कुठेही बसत नाही. त्यांच्या चालीरीती, रूढी, परंपरा ह्या खूप विभिन्न आहे आणि त्यामुळे ह्या समाजाला आम्हाला सांगणं आहे की जर तुम्ही या सरकारला सांगणं आहे की जर या समाजाला तुम्ही आरक्षणामध्ये जर घेतलं तर आमचा समाज आज रस्त्यावर उतरला तर उद्या आमचा समाज जोपर्यंत शांत आहे, एकदा शांत आहे तोपर्यंत शांत आहे, नंतर जर आमचा समाज जर पेटला तर कधी शांत बसत नाही.
आता या मोर्चात म्हणजे तालुक्यात जवळजवळ किती वाहने रवाना झालेले आहेत?
आता जवळपास दोन ते तीन हजार लोक पुढे गेलेली आहेत. तर आता आम्ही परत चाललेलो आहे. तर आम्ही थोडा उशीर झाला आम्हाला, परंतु आम्ही थोड्या वेळात पोहोचतोच आहे.
आपण जेव्हा या मोर्चाचा इशारा दिला होता, आपल्या बरोबर मंत्रिमंडळाचे कोणी संपर्क साधला?
आतापर्यंत कोणी साधला नाही. आदिवासी मंत्र्यांनी संपर्क साधला होता, परंतु आम्ही त्यांच्याशी चर्चा करण्याचं टाळलं, कारण की आम्हाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा करायची.
सकल आदिवासी समाज महाराष्ट्र राज्याच्या नेतृत्वाखाली झालेल्या या उलगुलानात आदिवासींचा हक्क, न्याय आणि अस्मिता यासाठी लढा देण्याचा ठाम निर्धार दिसून आला. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.